आम्ही जे जे मुघल होते ना, जे मुघलांची पात्र करत होते, त्या कलाकारांची नाही, ते शेवटी कलाकार आहेत, पण माहित नाही, मी तरी नाही बोललो तिथे कोणाशीच.
पूर्ण सिनेमाभर?
हा, म्हणजे पूर्ण सिनेमावर मुघल मधल्या कुठल्याही कॅरेक्टरशी मी बोललो, मी तरी नाही बोललो.
अरे संतोष, तू ज्या प्रकारे आबाळ हेपलतोयस ते बघून मला तरी वाटायला लागले त्याच्या आईला मी जन्म घेऊन चुकलो का काय.
मी एका शूटिंगला गेलो होतो सरांना भेटायला, जेव्हा अक्षय खन्नाचं औरंगजेबचं काही सीनचं शूट चालू होतं, तर मी सरांना भेटलो आणि तिकडे अक्षय खन्ना बसलो होतं. तर मी आपलं सरांना भेटलो आणि म्हणलं सर निघतो, तर म्हणजे असिस्टंट जतीन म्हणून, आणि अक्षय सर कोण? मी बघितलंही नाही तिकडे, मी बघूच शकत नाही.
अख्ख्या पिक्चरचं 2 तासाचं शूटिंग संपलं तरी पण संतोष जुवेकर त्यातल्या एका सुद्धा मुघल बनलेल्या कॅरेक्टर सोबत बोलला नाही. त्यांनी चुकून समजा या संतोषच्या डोक्यात टपली मारली टपकिरीन, तरी संतोष त्यांच्यासोबत बोलला नाही, त्यांना काही म्हणला नाही.
मी बघितलंही नाही तिकडे.
संतोष जुवेकरनं त्या पिक्चरच्या शूटिंगच्या दरम्यान एवढी सहनशक्ती ठेवलेली की म्हणजे कुणासोबत बोलायचं नाही हे त्यानं ठरवलेलंच होतं पहिल्यापासून.
अच्छा है मैं अंधा हूँ.
मी बघूच शकत नाही तिकडे, मी बघितलंच नाही. माझा आणि त्याचं वांदच झालं, हेच झालं तेच झालं. त्याच्या आईला अरे संत्या बोल रे, तो पण माणूस आहे. अरे तो तुझ्यासोबत शूटिंग करायला आलाय, तो पण एक हिरो आहे, तू पण एक ऍक्टर आहेस. त्याच्या आईला बोला, दोघं जण आपापसात गप्पा मारा, ह्या त्या बोला, पुढं काय करायचं मागचं काय, सगळं सगळं एकत्र करून बोला. संत्या काय गंडवतंय, लोकांना खोटं बोलतंय मोठं बोलतंय, त्याच्या आईला त्याचं जाऊ दे. पण ह्या आता मंडळाच्या अध्यक्षांना भेटूया. उंच माझा बुवाचा संघटनेचे अध्यक्ष sachin pilgaonkar.
तर रमेशजींना अशी काही लोक हवी होती की जी चित्रपटाशी निगडीत आहेत. अदरवाईज जी बाकीची टीम होती त्यांचं कनेक्शन चित्रपटाशी नव्हतं, त्यांचा अनुभव चित्रपटाचा नव्हता.
शोले चित्रपटाचे निर्माते रमेश सिप्पी यांना पाहिजे होतं की असे दोन माणसं पाहिजे होती की बाबा त्यांना चित्रपट म्हणजे काय माहिती आहे, चित्रपट कसा असतो हे माहिती पाहिजे. आणि त्यांना शेवटी ह्यो अमजद आणि sachin pilgaonkar गावला, म्हणजेच आपले लाल गंधर्व. आणि बाकीची जी टीम होती, ऍक्टर होते, बाकीचे इकडे तिकडे हिंडणारी लोक होते त्या सीन दरम्यान किंवा तिथं त्या स्पॉटवरती ती सगळी उपटायला आली होती.
या ज्या चित्रपटाचा तो भाग होणार तर त्यांना असं वाटलं की एक दोन तरी माणसं अशी असावी की ज्यांना चित्रपट काय आहे हे माहिती आहे, मला काय हवं आहे ते माहिती असावं, अशी दोन माणसं तरी तिथे असावी.
बरोबर. हा.
तर या पूर्ण युनिटमध्ये बेकार आम्ही दोघंच होतो, एक अमजद आणि एक मी, कारण त्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काहीच करत नव्हतो.
शोले चित्रपटाचं जेव्हा शूटिंग चालू होतं तेव्हा सचिन रस प्याला ये म्हणलं माय,
रस प्यायला ये म्हणलं.
हा एकमेव माणूस, त्याला सगळं माहिती होतं. त्याला चित्रपट म्हणजे काय माहिती होतं, शूटिंग म्हणजे काय माहिती होतं, कॅमेरा म्हणजे काय असतं, डायरेक्टर म्हणजे काय असतं, ऍक्टर म्हणजे काय असतं, हे सगळं एकमेव सचिन पिळगावकरला माहिती होतं.
गब्बर सिंग सोबत तुमची गट्टी जोरदार जमली होती.
सॉलिड सॉलिड नाही, आम्ही काय दोघं जण एकत्रच असायचो.
डबिंगचा काही किस्सा आहे त्यावेळेस?
शोले चित्रपटाचं जेव्हा शूटिंग चालू होतं तेव्हा sachin pilgaonkar आणि अमजद खान म्हणजे गब्बर सिंग दोघं एकत्र असायचे. म्हणजे कसं व्हायचं, इकडं अमजद खान शूटिंगसाठी गेला की इकडं sachin pilgaonkar घरात बसून नाश्ता वगैरे तयार करून आणायचा त्याच्यासाठी, किंवा एखाद्या वेळी अमजद खानला हागायला झालं किंवा मुतायला झालं तर sachin pilgaonkar त्याच्यासोबत कंपनी म्हणून जायचा. इसवी सन 1975 मध्ये शोले पिक्चर रिलीज झाला आणि sachin pilgaonkar सांगायला लागला त्याच्या आईला अमजद खान आणि मी कायम एकत्र बसायचो, एकत्र हागायचो, एकत्र असायचो, सगळे एकत्र झोपायचो, त्याच्या आईला काय हाय का नाही.
अरे sachin pilgaonkar 1975 साली ह्यो पिक्चर रिलीज झाला. त्यावेळचे ऍक्टिंग, त्यावेळचे डायलॉग, त्यावेळची स्क्रिप्ट सगळं वेगळं असणार. त्यावेळच्या ऍक्टरना ते जमत नव्हतं. त्यावेळी एक डायलॉग 10-10 वेळा, 15-15 वेळा म्हणायला लागायचा. आणि हे sachin pilgaonkar सांगतायत की गब्बर आणि मी कायम एकत्र असायचो. त्याच्या आईला जरा कमी आबाळ हेपल रे.
आबाळा आबाळा आभाळा.
तुम्ही जादूची कांडी का फिरवलीत?
फिरवली नाही, डबिंग केलं. तो जो होता तोच राहिला, त्यांनी त्याचा आवाज काय बदलून त्यांनी काही केलं नाही. फक्त मी सकाळी त्याला 5 वाजता घ्यायला जायचो, 6 ते 7 एक तासच डबिंग करायचो. कारण सकाळी जो बेस असतो ना आवाजात, तो दिवसभरात कधीच नसतो.
अरे सचिन बास कर रे, नाहीतर मला संडासाचे डोहाळे लागतील. शोले पिक्चरचं शूटिंग चालू असताना अमजद खानला म्हणजेच गब्बरला गब्बर सारखा धडाकेबाज आवाज काढता येत नव्हता. म्हणून या पिक्चरचे डायरेक्टर रमेश सिप्पी यांनी सांगितलं की बाबा अमजद खानला तिथनं काढूया आणि दुसरा कोणतरी घेऊया. त्यावर sachin pilgaonkar म्हणले की नाही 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 नाही, या माणसाला मी तयार करतो. आणि दररोज सकाळी 5 वाजता sachin pilgaonkar उठायचे आणि अमजद खानला घेऊन सरावासाठी घेऊन जायचे. आणि या सगळ्या सरावानंतर सचिन पिळगावकरच्या ट्युशन नंतर अमजद खानला तसा गब्बर सारखा धडाकेबाज आवाज काढता यायला लागला. म्हणजे कसं झालं माहिती आहे का, जरा कमी नाही तर सचिन पिळगावकरनंच ह्यो शोले पिक्चर बनवलाय.
त्याचा पहिला पिक्चर होता आणि पहिला डायलॉग कितने आदमी थे, तो पायलट मध्ये त्यांनी कितने आदमी थे असं म्हटलं होतं. मी म्हटलं नाही, नीचे की सुर में बोल, पट्टी पुरी नीचे कर, because I am a singer also. मला ऑक्टेव्ह कळतात काय ते.
ओय सांबा कितने आदमी थे रे, चक्क हा डायलॉग सुद्धा सचिन पिळगावकरनं अमजद खानला बोलायला शिकवलं. चेष्टेचा विषय नाही आहे हा.
काहीतरी चांगलं कर जीवनात.
मूळ रूपात या पिक्चरचा डायरेक्टर रमेश सिप्पी आहे, पण खरं तर या पिक्चरचा डायरेक्टर, प्रोड्युसर, सगळे ऍक्टिंग वगैरे सगळ्यांनी ट्रेन करणारा एकमेव माणूस म्हणजे sachin pilgaonkar.
वयाच्या 7व्या वर्षी आणि ठरवलं की मला दिग्दर्शक बनायचं.
अरे सचिन कशाला डोकं फिरवतोयस तू? वयाच्या 7व्या वर्षी ठरवलंस तुला दिग्दर्शक बनायचं आहे. 7 वर्षाच्या पोराला कसं झाटाचं ज्ञान असतंय काय? अरे मी 7 वर्षाचा असताना मला हे माहित नव्हतं की मी चड्डीच्या आत हागलोय का चड्डीच्या बाहेर. च्या आईला आमच्या गावातली 7 वर्षाची पोरं कुठं पळून जा, कुठं शाळेत जाऊ नकोस, कुठं तरी मारामारी कर, कुठं गोट्याने खेळ, कुठं तरी काहीतरी असलं धंदे करत असतात. आणि sachin pilgaonkar 7 वर्षाचा असताना यानं ठरवलं दिग्दर्शक बनायचंय.
ते एक माझं 7व्या वर्षी, at the age of 7, okay, I decided to become a director.
7व्या वर्षी ठरवलं.
अरे सचिन बास कर रे येडं चाळ, कुठं तरी थांबवूया सगळं. त्याच्या आईला का मोगराला पाठवू हे सगळं बंद पाडायला तुझं. सचिन रस प्याला ये म्हटलं माय.
स्वभावात आहे ते पहिली गोष्ट म्हणजे माझ्या स्वभावात काय आहे?
तेच मी जे म्हंटल तसंच झालं ना.
अरे सचिन तुला माहित नाही तुझ्या स्वभावात काय आहे. लोकांच्या डोक्याची आई बहीण एक करणे, लोकांना येडेचाळे करून दाखवणे, लोकांना गंडवणे, आबाळ हेपलणे, हे सगळं तुझ्या स्वभावात आहे.
अच्छा है मैं अंधा हूँ.
उंच माझा बुवाचा संघटनेचे अध्यक्ष sachin pilgaonkar आणि उपाध्यक्ष santosh juvekar हे सुधरत नसते, लोकांना गंडवत राहणार. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला भेटूया अनेका व्हिडिओमध्ये. राम राम.